खरं तर माझ्या आजपर्यंतच्या आयुष्यातला फार महत्त्वाचा दिवस आहे, कारण बारामती विधानसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी महायुतीचा अधिकृत उमेदवार या नात्याने मी तुम्हाला बारामतीकरांच्या शुभेच्छा, आशीर्वाद आणि सदिच्छा ह्या घ्यायला आलोय. त्या जोरावर तुम्ही मला सात वेळेला आमदार केलंय, एक वेळेला खासदार केलंय, आता आठव्यांदा मी तुमच्या सगळ्यांच्या समोर विधानसभेच्यासाठी उभा आहे. आणि या सांगता सभेमध्ये आपल्या अत्यंत प्रेमाने, आपुलकीने उपस्थित असलेल्या तमाम बारामतीकरांचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासह आमच्या महायुतीतल्या भाजप, शिवसेना, आरपीआय आणि सगळे घटक पक्ष ह्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आज थोडंसं माझ्या काही सहकाऱ्यांची गैरसोय झालेली आहे, त्यांना बसायला जागा नाहीये. थोडासा ज्यांनी हे नियोजन केलेलं आहे त्यांचा अंदाज चुकलेला आहे की त्यांना माहिती नाही आपलं नातं किती जवळचं आहे ते, त्यामुळं थोडीशी तुमची गैरसोय झाली, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आपल्याला सगळ्यांना एक विश्वास आहे की मागच्या वेळेस तुम्ही मला प्रचंड बहुमताने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवलं. मला खूप अभिमान वाटायचा की सगळ्यांची डिपॉझिट जप्त करणारे फक्त बारामतीकरच असू शकतात. आणि त्यावेळेस मी ठरवलेलं होतं की काही झालं तरी बारामतीला ह्यावेळेस संपूर्ण राज्यामध्ये पहिल्या क्रमांकाचा निधी प्राप्त करून द्यायचा. बारामतीकरांनो, मला एक वर्ष विरोधी पक्षात थांबावं लागलं. पहिलं वर्ष आपलं कोरोनामध्ये गेलं, त्याच्यावर तसं बघितलं तर तीनच वर्ष मिळाली, तरी तीन वर्षामध्ये आपण जवळपास नऊ हजार कोटी रुपये आपल्या ग्रामीण भागाला, आपल्या वेगवेगळ्या गावांना, आपल्या माळेगाव नगरपंचायत, आपली बारामती नगरपालिका आणि अशा आपल्या निंबूतपासून काटेवाडी तिकडं सांग.